दासगावमधील बामणेकोंड येथे गायीच्या गोठ्यामध्ये रात्री अंदाजे तीन वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केला. त्यामध्ये गायीचं वासरू बिबट्यानं मारलं. सविस्तर वृत्त असं की सुभाष नथुराम शिर्के यांच्या गोठ्यामध्ये दहा गायी आणि त्यांची वासरं आहेत. काल रात्री अंदाजे तीनच्या सुमारास बिबट्यानं गोठ्यामध्ये जाऊन वासरांवर हल्ला केला. त्यामध्ये गायीचं वासरू जागेवर मृत्यू पावलंय. वासराच्या गळ्यावर बिबट्याच्या पंजाचे निशाण दिसत आहेत. तासगावमधील वेगवेगळ्या वाड्यांमध्ये बिबट्याचा संचार वाढलाय. काही दिवसांपूर्वी दासगाव जाधववाडी येथे चंद्रकांत लुटे यांच्या कुत्र्याला बिबट्यानं घायाळ केलं होतं. तसंच मंगेश कामतेकर यांच्या दोन शेळ्या बकऱ्या बिबट्यानं मारल्याच्या घटना घडल्या आहेत. शेळी पालन आणि दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
मी दासगावचा रहिवासी आहे, सुभाष नथुराम शिर्के. माझ्या वाड्यातील दहा गायी आहेत. त्यातला बिबट्याने अपरात्री तीन वाजता त्याच्यावर हल्ला केलेला आहे. तो मृत्यू पावलेला आहे. तरी पण माझ्या मृत्यू पावलेल्या वासराची भरपाई मिळावी एवढीच माझी नम्र विनंती.